आलेल्या सर्व पत्रकार स्वागत उद्या पासून राज्याच किंवा अधिवेशन या राज्याच्या उपराजधानी होत आहे आणि खर तर सरकार फक्त अधिवेशन घेण्याचं नाटक करत आहे कारण फक्त पाच दिवसाचं सहा दिवसाचं अधिवेशन तीन तीन आठवड्याचं एक एक महिन्याचं होणार अधिवेशन आता पाच दिवसावर आणि सहा दिवसावर येऊन हो ठेपलेलं आहे आणि त्याच्यातच कोणत्याही प्रकारे लक्षवेधी नाही प्रश्नोत्तरे नाही अशा प्रकारची स्थिती आहे आणि या स्थितीमध्ये म्हणजे छोटं अधिवेशन असेल परंतु विरोधी पक्ष म्हणून ताकदीनं या सरकारच्या सगळ्या कारभाराला स्थितीला विरोध करण्याचा निर्णय आम्ही सगळ्या महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी घेतलेला आहे आज या ठिकाणी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हो, माननीय नाना पटोले साहेब राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते गटनेते जितेंद्रजी आव्हाड विरोधी पक्षनेते नेते नेते माननीय वडेट्टीवार साहेब सुनीलजी प्रभू आभेंडकर सर महेश सावंत हे आमदार आहेत आणि आमची एक महाविकास आघाडीची बैठक काही वेळापूर्वी निश्चित झाली खरं तर ईव्हीएमच्या आधारावर आलेलं हे सरकार मार्कडवाडी सारख्या अनेक गावात शहरात ईव्हीएम ला विरोध होऊन या गावातील गावकऱ्यावर गुन्हे दाखल करणार हे सरकार सोयाबीन असेल धान असेल याला भाव न देणार हे सरकार कापूस असेल याला भाव न देणार सरकार दुधाचा भाव दुधाचे भाव सुद्धा पूर्णपणे घसरलेले सरकारने अधिकृतरित्या दर कमी केलेले आहेत जुनं जाहीर झालेलं अनुदान सुद्धा अजून सरकारनं दिलेलं नाही ते हे सरकार थोडक्यात शेतकऱ्यांची दयनीय अवस्था करणार हे सरकार दिवसा धवळ्या बीड सारख्या जिल्ह्यामध्ये केश तालुक्यामध्ये मस्साजोग गावचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांचं दिवसा ढवळ्या हत्या करणार सरकार त्याच्या सत्ताधारी पक्षाच्या लोकांचा असलेला सहभाग परभणीमध्ये संविधानाचा होणारा अपमान आणि अपमान होत असताना त्याला निषेध करणाऱ्या लोकांना ज्या पद्धतीने कोंबिंग ऑपरेशन केलं जात आणि या ऑपरेशन मध्ये आज रात्री एका तरुणाचा झालेला कारागृहातला मृत्यू अशी सगळी स्थिती असलेलं हे सरकार आणि हे सरकार मिरवणुकीत गुंतलेलं आहे आता मान्य मुख्यमंत्र्यांची मोठी मिरवणूक चालू आहे परंतु या प्रश्नाकडं सरकारचं लक्ष आहे की नाही अशा प्रकारची स्थिती आहे म्हणून या सरकारने आम्हाला चहापानाचं निमंत्रण तर दिलंच परंतु असं हे खुनी सरकार शेतकरी विरोधी सरकार दलितावर अत्याचार करणार सरकार दिवसा डोळ्या फूल करणार सरकार या सरकारच्या चहापानाला जाणं आम्ही अशक्य आहे आणि म्हणून आम्ही आज झालेल्या बैठकीमध्ये या चहापानावर बहिष्कार घालण्याचा निर्णय आज घेतलेला आहे महाविकास आघाडी या चहापानावर बहिष्कार घालण्याचा निर्णय आज घेतलेला आहे आणि म्हणून शेतकऱ्यांच्या आत्महत्या जवळपास सात हजार आत्महत्या या राज्यात हे सरकार आल्यापासून झालेलं आहे विदर्भातल्या यवतमाळ जिल्ह्यात सगळ्यात जास्त आत्महत्या देशातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या या ठिकाणी होत आहेत कायदा सुव्यवस्थेचे दिंडोडे निघालेले आहेत सत्ताधारी पक्षाच्या आमदाराचा दिवसा अपहरण करून खून होतो अनेक उद्योगधंदे गुजरातला गेलेले आहेत राज्याची आर्थिक स्थिती राज्याच्या डोक्यावर जवळपास आठ हजार कोटी रुपयाचं कर्ज आहे म्हणून असं हे सरकार या राज्यात काम केलं असताना अजूनही शपथविधी आहे की नाही आहे अशा प्रकारची स्थिती आहे सरकार येऊन जवळपास बावीस चोवीस दिवस झाले मेजॉरिटी येऊन या सरकारचं पाचवी बहुमत जे ईव्हीएमच्या बळावर यांनी कमावलेलं आहे पण आजही राज्याला हे सरकार पूर्णपणे मंत्री देऊ शकलेलं नाही जे राज्य विकासाच्या दृष्टीने पहिल्या क्रमांकावरून अकराव्या क्रमांकावर गेलेलं आहे अनेक उद्योगधंदे या राज्यातून दुसऱ्या राज्यात गेलेले आहेत अशी स्थिती असताना सुद्धा या सरकारने राज्याला आर्थिक कर्जबाजारीपणामध्ये एक प्रकारे ढकललेलं आहे पुरवणी मागण्या सुद्धा येतील जे कर्ज डिसेंबरमध्ये घ्यायचं ते आधीच कर्ज उचललं या सरकारने आणि म्हणून अशा या सरकारच्या चहापानावर बहिष्कार घालत असताना मला असं वाटतं आम्ही येणाऱ्या या अधिवेशनामध्ये या सरकारला निश्चित जनतेच्या दृष्टीनं या महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टीनं जबाब विचारल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून चहा पानावर बहिष्कार घालण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे एवढंच या पत्रकार परिषदेत मी सांगू इच्छितो आणि मी नाना पटोलेला विनंती करतो <स्थाथ> ਇਹਨਾਂ ਪਰਿਸ਼ਿਦ ਅੰਦਰ ਬਸਾਨੇ ਸੀ ਅੰਦਰ ਪਰਿਸ਼ਿਦ ਵਿੱਚ ਨਾ ਹੋ ਰਹੇ ਨੇ ਦੇ ਅਟੋਰੀ ਚੀਜ਼ ਨੇ ਦੇ ਇਹ ਤਾਂ ਨਾ ਹੋ ਰਿਹਾ ਸੀ ਇਹ ਪੋਜੀਸ਼ਨ ਅਨਿ ਸਮਝੀ ਜਿੰਨ ਕੋਈ ਨਹੀਂ ਅੰਦਰ ਬਸ ਉਹ ਸੀ ਪੱਤਰਕਾਰ ਮਿੱਤਰੋ ਉਹਦਾ ਮਸੂਣ ਜਿੱਦਰ ਬਚਾ ਅ ਬੁਗੀ ਮਰੇ ਇਹ ਅਧਿਵੇਸ਼ਨ ਹੋ ਗਿਆ ਜਿਆ ਕਿਆ ਅਲਪਕਾਲਾ ਦੇ ਸਦਿਵੇਸ਼ਨ ਮਹਾਰਾਸ਼ਟਰ ਦਾ ਨਿਰਮਿਤ ਰੰਗਤ हे पहिल्यांदाच होत आहे हे सुद्धा इथे विशेष करून नमूद करावं लागलं खर तर वेगळ्या विदर्भानंतर जे काही कारण झाले त्या नियमाप्रमाणे हे अधिवेशन ठीक आहे आपण कधी कमी जास्त जास्तपणा झाला असेल दहा दिवसाचं अधिवेशन देखील वर्किंग डे दहा दिवस किमान अधिवेशन कालावधीमध्ये झाले परंतु नवीन सरकार आल्यानंतर आणि विदर्भातील मुख्यमंत्री झाल्यानंतर विदर्भातलं हे पहिलं अधिवेशन किमान तीन आठवड्याचा असेल अशी आमची सगळी अपेक्षा होती वैदर्भीय जनतेची अपेक्षा होती कारण विदर्भामध्ये गेल्या अनेक दिवसापासून अधिवेशनमध्ये जो कालावधीच्या कालावधीचा अधिवेशन अपेक्षित होता तो काही झालेला नाही विदर्भात खूप मोठे प्रश्न आहे आणि त्या प्रश्नावर चर्चा व्हावी विदर्भातील प्रश्नाला न्याय मिळावा आणि त्यासाठी या अधिवेशनाचा उपयोग व्हावा अशी लास्त अपेक्षा विदर्भीय हे जनतेची होती पण त्याला सुद्धा हरताळ बसण्याचं काम या सरकारने केलेलं आहे म्हटल्याप्रमाणे महाराष्ट्राची अधोगती झालेलीच आहे महाराष्ट्र कर्जबाजारी झालेला आहे महाराष्ट्रातील शेतकऱ्या शेतकरी रोज आत्महत्या करतोय महाराष्ट्रातील बेरोजगाराला रस्त्यावर नागळ फिरायची पाळी आता आलेली आहे उद्योगधंदे सर्वतः पूर्णतः उद्योग बाहेर पळाले गुंतवणूक येत नाही आहे महाराष्ट्रावरच्या संदर्भात अनास्ता गुंतवणूकदाराची आहे आणि दुसरीकडे पाठ फोपटण्याचं काम सुरू झालेलं आहे या राज्यामध्ये सोयाबीनचा शेतकरी लढतोय त्याच्या मालाला भाव मिळत नाही कापसाला भाव मिळत नाही धान खरेदीचे केंद्र सुरू नाही आणि धानाचे पैसे सुद्धा शेतकऱ्यांना मिळत नाही आहे अशा स्थितीमध्ये पीक विम्यापासून तर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीपर्यंतचे अनेक मुद्द्यावर या ठिकाणी चर्चा होईल सरकारने दिलेल्या आश्वासनांची पूर्तता व्हावी या यासाठी हे अधिवेशन आम्हाला पेक्षित होतं आणि आम्हाला चहा पाण्याचं निमंत्रण सुद्धा या अधिवेशनाच्या साठी मिळालं आम्ही बहिष्कार घालण्याचा निर्णय घेत असताना कायदा सुव्यवस्था पूर्णतः उद्ध्वस्त झालेली आहे एका सरपंचाला उचलून घेऊन गेलं जातो त्याचा खून केला जातो त्यामध्ये राजकीय आरोपी असले जातात ज्या ज्यांचं जा जा पारबळ या खून करणाऱ्यांना आहे त्याला ते मंत्रिपदाची शपथ सुद्धा दिली जाणार आहे अशा प्रकारची चर्चा सुद्धा आहे अशा स्थितीमध्ये हे जर खून करणाऱ्या राजकीय गुंडांना आश्रय देणार जर सरकार असेल तर मग चहा पाण्याला जाण्यात काय अर्थ महिलावर खुल्या अत्याचार होत आहेत बलात्कार होत आहेत त्या संदर्भात गांभीर्य नाही आणि त्याच्याही पलीकडे जाऊन हे राज्य या संदर्भात चर्चा होत असताना या राज्यातील सामान्य माणूस शेतकरी शेतमजूर यांच्या हक्काचं संरक्षण करण्याची सरकारची भूमिका या, या अधिवेशनाच्या अल्पादेशामध्ये दिसून येत नाही आणि म्हणूनच आम्ही चहा पाण्यावर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि हे अधिवेशन अधिक कालावधीसाठी चालवावं अशी सुद्धा मागणी आणि आम्ही प्रदर्शित केलेलं धन्यवाद पावसाळी अधिवेशनाला सुरुवात हिवाळी आणि आजच बातमी येते की परभणीमध्ये आंबेडकर विचारांच्या एका कार्यकर्त्याचा कारागृहात डीजल मारहाणीमुळे विशिष्ट विचारांची लढाई लढत होता आणि परभणीमध्ये जो पोलीस बळाचा अतिरेक होतो त्याच्यातनं काय घडलं ते काल त्याच्या मृत्यूने त्यांना महाराष्ट्राला दाखवले विरोधी पक्ष हे शांतपणे डोळे बंद करून बघणार नाही त्याच्या काय करायचं परभणीच्या बाबतीत आताच निर्णय घेतला जाईल त्यापेक्षाही महत्वाचा अजून एक मध्ये संतोष देशमुख या एका सरपंचाची त्याच्या गाडी समोर गाड्या आडवे घालून त्याला गाडीत न उतरून आणि त्याला नंतर मार मार मारून त्याच्या तोंडावरती लघुशंका करून त्याला पाय चाटायला लावून अशी निर्घुण हत्या महाराष्ट्राच्या इतिहासात राजकीय हत्या महाराष्ट्राच्या इतिहासात चाललेली होती त्याच्यातले ज्या आरोपींची नावं पुढे येत आहेत ते सगळे आरोपी हे तेथील ते पालकमंत्री म्हणण्यापेक्षा डॉन यांच्या जवळचे आहेत असा त्यांचा राजकीय इतिहास सांगतो त्याच्यातला एक प्रमुख आरोपी वाल्मिक कराड यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी ही बीडमधल्या छोट्यातल्या छोट्या पुरालाही माहिती आहे मागील दोन वर्षांमध्ये मध्ये बत्तीस खून झाले बत्तीस खून महाराष्ट्रातल्या लोकांना हे माहिती नसेल की पोलिसांनी साधी त्याची दखल घेतलेली आणि आजपर्यंत इतिहास बीडचा असाच आहे की वाल्मिककरांनी कोणालाही उचलावं वा, कोणालाही मारावं त्याचा मृतदेह गायब करावा म्हणजे डॉन विटो कॉर्लिओन हा गॉडफादर मधला जो होता ना डॉन त्याच्यापेक्षाही एक भयंकर मोठा डॉन इटली मधन निघून डायरेक्ट मध्ये आला की काय वाटायला लागलं आणि त्याच्यामुळे हे सगळं प्रकरण गंभीर आहे मंत्रिमंडळाची स्थापना होत असताना त्याच्यात दोन चार दिवस आधी हे सगळं घडत आणि त्याची दखलही घेतली जात नाही पोलीस त्याला उत्तरही देत नाही चौकशी करणारे पोलीस आरोपींबरोबर चहापान करत करताना दिसतात हे महाराष्ट्र सरकारची लाच घालवणार नाही तर एका संस्कारक्षम राज्याची मानहानी करणार आहे महाराष्ट्रामध्ये जंगल राज कधी नव्हतं पण बीडच्या माध्यमातून हे राज्य कसं चालणार आहे हे महाराष्ट्राला इशारा देत आहे पाशमी बहुमताच्या जोरावरती आम्ही काय वाटेल ते करू असं जर तुम्हाला वाटत असेल तर ह्याच महाराष्ट्रात बलाढ्य असं इंग्रजांना भारत छोडो हा आवाज देणारा मुंबईत आवाज निघाला आणि अखेरीस ब्रिटिशांना जावं लागलं तसंच या आधारावरती निवडून आलेलं हे सरकार त्याचा आवाजही महाराष्ट्रातच फुटला आहे मार्कडवाडीला पहिलं आंदोलन झालं ते मार्कडवाडीला झालेलं आंदोलन चिरडून टाकण्याचं काम या सरकारने केलं नको त्यांना आरोपी दाखवून त्यांना अटक करण्याचा प्रयत्न केला सगळ्यांची मुस्कळदाबी झाली पण मला आनंद ह्या गोष्टीचा आहे की एक मार्कवाडी होऊन लोक थांबली नाहीत तर आज जिल्ह्या जिल्ह्या गावागावामध्ये विरोध प्रदर्शन होत आहे आणि महाराष्ट्र जेव्हा पेटतो तेव्हा एक क्रांतिकारी भूमिका देश घेतो हा या देशाचा इतिहास आहे त्यामुळे ईव्हीएम विरुद्ध महाराष्ट्रात सुरू झालेली लढाई आता देशभर वणवा पेटवेल याबाबत आमची खात्री आहे आणि त्यामुळे या अधिवेशनामध्ये बीड असो म्हटल्या सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांचा जो गुन्हेगारी इतिहास आहे त्याच्यातनं झालेल्या हत्या बत्तीस हत्या दोन वर्षात याची चौकशी व्हावी परभणीमध्ये जे काय झालं याचीही चौकशी व्हावी आणि ह्या पार्श्वभूमीवर आशा माणसाचा मंत्रिमंडळात समावेश करून महाराष्ट्राची लाच चव्हाटावर आणण्याचं काम झालेलं आहे त्याचा आम्ही विरोधी पक्ष म्हणून निषेध करतो आणि येणाऱ्या आठ आण दिवसामध्ये विरोधी पक्ष सक्षमतेने संख्या हे काही फार महत्वाचं गणित नसत शेवटी महाराष्ट्राला दिशा देणारा विरोधी पक्ष हा इथे असेल एवढा आम्ही खात्रीपूर्वक सांगतो एकत्रित रत्या ह्या पाचवी बहुमताशी आम्हाला लढावं लागेल आणि लोकांचे आशीर्वाद आमच्या मागे असतील कारण का ज्या पद्धतीने लोक ईव्हीएम विरुद्ध रस्त्यावर उतरले आहेत त्यातनं एक लक्ष देत की लोकांना लोकशाही वाचवायची आहे आणि लोकशाही वाचवण्याच्या लढाई आम्ही सगळे एकत्र आहोत एवढंच या ठिकाणी या निमित्ताने चहापानावर बहिष्कार घालत असताना आम्ही आमच्या सगळ्यांच्या वतीने सांगतो निश्चित अशा प्रकारची घटना परबांची झालेली आहे ज्याच्याविषयी महाविकास आघाडी सुद्धा या बंदला आम्ही पाठिंबा देण्याचं तत्वत निर्णय आम्ही त्या बैठकीत आम्ही घेतलेला आहे कारण जी घटना घडली कारागृहात असा मृत्यू होणं हे दुर्दैवी आहे आणि याला सरकार जबाबदार आहे इथले पोलीस अधीक्षक इथले कलेक्टर हे जबाबदार आहे कुठे गुन्हे दाखल झालेले तिथल्या लोकांवर पूर्णपणे जबाबदारी इथल्या कलेक्टरांची आहे एसपीची मी तर म्हणेल इथल्या जिल्हाधिकाऱ्यांना आणि एसपीला त्वरित त्वरितच्या त्वरित निलंबित केलं पाहिजे मला असं वाटतं आम्ही महाविकास आघाडी मिळून आमच्या वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करून या संदर्भात पावलं उचल उचलू कारण हे लोक बाहेर एक बोलतात आतमध्ये एक बोलतात समोरचे लोक असं काही स्पष्ट बोलत नाही परंतु आम्ही निश्चित महाविकास आघाडी म्हणून आमच्या वरिष्ठांशी चर्चा करून विरोधी पक्ष नेत्याविषयी काय आमची भूमिका घ्यायची ते अर्ज थोडी देत असतात त्याच्यात याच्यात अर्ज <laughs> थोडी देत असत याच्या कोणाचे अर्ज आले तुला सभागृह हे <laughs> नेहमी रूल्स रेग्युलेशन आणि परंपरेनुसार चालतो तर एखादी परंपरा आम्हाला अध्यक्ष दाखवतील का की त्यांच्याकडे अर्ज आला आहे आणि मग त्यांनी विरोधी पक्ष नेता नेमलाय तर मग तसा अर्ज आम्हाला द्या मग तसा अर्जाचा आम्हाला माहिती मिळेल आणि त्या महिन्यावरती हो आम्ही तसं हो। नेऊ पण नेहमी सभागृह हे परंपरेनुसार चालतं हे तर मान्य आहे की नाही त्यांच्याकडे एखादा जिना पुराणा रेकॉर्डला अर्ज द्यावर त्यांनी आम्ही त्या अर्जाचा वापर करू विरोधी मतभेद असण्याचं काही कारणच नाही विरोधी पक्ष नेतेपद हे जेव्हा अधिवेशन सुरू होतं त्याच्यातच येत ते काय मंत्रिमंडळ नाही ना सभागृहाचा नेता जाहीर होता सर्वात मोठ्या पक्षाचा नेता हा मुख्यमंत्री होतो ही प्रथा की लोकशाहीचे संकेत तसे विरोधी पक्षाला होत नाहीत ना ते मी तुम्हाला मुख्यमंत्र्याच्या बाबतीत बोललो की मुख्यमंत्री का होतो तर मुख्यमंत्री हा संकेताप्रमाणे सर्वात मोठ्या गटाचा हा मुख्यमंत्री असतो आमचं एकमधे तुम्ही काही काळजी आमच्यामध्ये कुठेही मतभेद नाही आता त्यांचं मंत्रिमंडळ कसं असावं ते अजून त्यांचं मंत्रिमंडळ चार वाजता होणार का पाच वाजता होणार नाही अजून कोणाला फोन केले कोणाला गेलेही नाही काही फोन फोनच्या नाही उचलू देते आता काय करताय आता आम्हाला काय माहिती भुजबळांचं नाव मागे पडलं का कोणाचं पुढं आलं का भुजबळांचा पत्ता कड झाला मुनगंटी वरांचा झाला काय काय आपल्याला काय कळत आपल्याला काय करायचं काय दुसऱ्याच्या घरात काय चालू आहे कशाला बघा अजून कुठलाही निरोप आलेला निरोप नाही अजून कुठलाही निरोप नाही अजून ठरलेलं नाही त्यांचाच ठरलेला नाही तर आम्हाला काय विचारता पण मूळ प्रश्न हा शपथविधीचा आणि विरोधी पक्ष नेतेपदाचा विरोधी पक्ष नेतेपदाची तुम्हाला भूमिका स्पष्ट करतो सभागृह चालवत असताना मान्य विधानसभा अध्यक्षांची ती जबाबदारी असते विरोधी पक्षाच्या लोकांना बोलावं त्यांनी त्या पद्धतीचं नाव मागून त्याच्यानंतर त्यांनी जाहीर करावं त्याला कुठलाही अर्ज लागत नाही त्यांची ती जबाबदारी कस्टोडियन आहेत त्यामुळे असा अर्ज तुम्ही सांगताय तर फक्त आमच्या विधानसभा अध्यक्षाच्या कामकाजावरच अडचण पत्रकारांनी निर्माण करू नये असं आमचं मत आहे विधानसभा अध्यक्ष आमचे सभागृहाचे त्यांचा आदर आगळा वेगळा असतो त्यामुळे वे विधानसभा अध्यक्ष अध्यक्ष असतात एक दुसरं आपण पाहिलं की महाराष्ट्रामध्ये गेले अडीच वर्ष मराठा आरक्षण धनगर आरक्षण ओबीसी आरक्षण या विषयाला घेऊन महाराष्ट्र पूर्ण पेटवला गेला होता आणि सरकार ते होतं जे आज आहे ते मधून आता आलं या सरकारने ती पॉलिसी आता आम्हाला माहिती आहे की आज रिप्लाय करत असताना आम्ही जे दिलेलं आहे त्याची कॉपी पण आम्ही आपल्याला देतो तर ते रिप्लाय करत असताना ते सांगतील की मागच्या वेळेस सांगितलं एवढा मोठा करण नसतो एवढे एवढी काही माहिती द्यायची नसते विदर्भात अधिवेशन आहे विदर्भात चर्चा नाही आता विदर्भातही सगळे प्रश्न मांडलेले आहेत मला असं वाटतं की सत्ता पक्षाने फेकाफेकीची उत्तर करू नये विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या आत्महत्या आहेत हे त्या नाकारता येत नाही आकडे सरकारचेच आहेत जे आकडे आहेत सरकार ते सरकारचे आहेत ते पण कमी आहेत त्याच्यापेक्षा जास्त आत्महत्या झालेल्या बेरोजगारांचा प्रश्न अजून भयानक आहे आणि सोयाबीनला देवेंद्र फडणवीस साहेबांनी प्रत्येकाचे तिघांचेही जे मेनिफेस्टो आहे ते वेगळे वेगळे आहेत पण जवळपास सारखं साम्य आहे एक मेनिफेस्टो आम्ही विधानसभेत दाखवणार आहोत पण जे मेनिफेस्टो मध्ये त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये ते जाहीर केलेलं होत त्याप्रमाणे कापसाला नऊ हजार रुपये सोयाबीनला सात हजार रुपये शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज तीन लाख रुपये माफ करावं तातडीनं आणि आमच्या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचं त्यांनी मान्य केलं होतं पण आता तुम्ही ज्या त्याच्यात अटी शर्ती लावून आमच्या लाडक्या बहिणींना कमी केलं जाते तर तसं केलं नाही पाहिजे जे सुरुवात तुम्ही केलेली होती सरसकट आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींना पैसे देण्याची ती त्या पद्धतीचीच ती असावी नाही तर तुम्ही पन्नास टक्के कि साठ टक्के कमी करतात असं आम्हाला काही ऐकायला मिळालेलं आहे आता आम्ही सरकारला विचारू पण आम्हाला तातडीनं सरसकट आमच्या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये आपण दिलेच पाहिजे ही भूमिका आहे आपण सांगितलं होतं एक वर्षाच्या पहिले हो की कंत्राटी भरती महाराष्ट्रात आम्ही करणार नाही पण तुम्ही आता कंत्राटी भरती करायला सुरुवात केलेली आहे शिक्षकांच्या कंत्राटी भरती बिलकुल मान्य नाही सगळ्या जागा एमपीएससी च्या थ्रू भराव्यात ही आमची मागणी राहणार आहे आता पेपर जो आमचा महाराष्ट्राचा नामोलेख देशामध्ये गेलेला होता तो थांबवला गेला पाहिजे आणि सगळ्या जागा जवळपास दो दोन लाखाच्या वर या कर्मचाऱ्याच्या जा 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 जागा तातडीनं भरल्या गेल्या पाहिजे ही भूमिका आमची आहे आणि आम्ही हे सगळे बोलते आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना लिहून पाठवलेले आहे आम्हाला असं वाटतं की अशा या परिस्थितीत जे उल्लेख आता विरोधी पक्षनेते दानवे साहेबांनी जिथे वडेटीवार साहेबांनी साहेबांनी मुद्दे उपस्थित केले हे सरकार आल्यापासून परभणी आणि बीडमध्ये ज्या पद्धतीनं राजकीय हस्तक्षेपाने एका सरपंचा फोन केला आणि तो त्याचे तुम्ही फोटोज फुटेज पाहिले असेल तुमच्या जो आलं असेल मला माहिती नाही पण टीव्हीवर दाखवले जात नाही त्याचे पाय तोडले गेले त्याचे हात कापले गेले त्यांच्या डोळ्याला लायटर लावून त्याचे डोळे त्याचे डोळे त्याचे आंघळे के केले या के पद्धतीची क्रूर हत्या जी केली गेली त्याच्यावर त्याच्या प्रेतावर त्याच्यानंतर नाचण्याचं काम केलं गेलं आणि तो कराड नावाचा जो व्यक्ती आहे त्याचा फोटो आपण पाहिला आताचे मुख्यमंत्री त्यांच्याबरोबरही आहेत धनंजय मुंडे बरोबर आहेतच त्यांचा फोटो ते भाजपचे कार्यकर्ते आहेत का ते पण सांगितले पाहिजे फोटो आता तुम्हाला जितेंद्र दाखवतोच तो फोटो तर तो म्हणजे तो, तो, तो भाजपचा कार्यकर्ता आहे का मग या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये जंगलराज कसा चाललेला आहे या सगळ्या प्रश्नाचं उत्तर आपल्या माध्यमातून महाराष्ट्राला त्यांनी द्याव्या उडवाउडवीची उर्बीची उत्तरं करून देऊ नये असं आमचं त्यांना हा पहिल्या पत्रकार परिषदेचा सल्ला परवा आमचे प्रभारी येतात आहेत त्या दिवशी सतरा तारखेला त्या दिवशीच आमचं विधिमंडळ पक्षाचा नेता जाहीर मला मी राज्याचे तत्कालीन त्यावेळेचे मुख्यमंत्री आणि राज्याचे तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि आताचे मुख्यमंत्री यांचे भाषण आपण ऐकली असं सांगितलं होतं की कमी खरेदी केली जाणार नाही त्याच्यावरचे सगळे पैसे आम्ही आता मूळ प्रश्न आहे की सात हजार रुपये आपण सोयाबीनला भाव देण्याचा तुम्ही मान्य केलं होतं आज राज्यामध्ये अजून केंद्र सुरू झाले नाही आता शेतकरी विकते आहे तुम्ही कुठल्या आधारवर शेतकऱ्यांना पैसे देणार शेतकऱ्यांची आत्महत्या झाल्यानंतर त्यांना मदत करणार नऊ हजार रुपये कापूस घेऊ असं तुम्ही सांगितलं होतं तर खरेदी केंद्र सुरू नाही झाले धान उत्पादकांचं धान खरेदी के केला त्याला गेल्या दीड महिन्यापासून पैसे दिले नाही बोनस तर हा विषय वेगळाच आहे आणि शेतकऱ्यांचे कर्जमाफीचे सुद्धा यांनी सांगितलेलं होतं आता उद्याच्या पहिल्याच दिवशी सरकारने त्या पुरवणी मागण्या तर येणारच आहेत त्यांचा कारण की परंपराच राहिलेली आहे बजेट पेक्षा जास्त पुरवणी मागण्या राहिलेल्या त्या सरकारच्या आता तीच राहणार आहे उद्याच्या पुरवणी मागण्यामध्ये पण त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची भूमिका स्पष्ट केली गेली के पाहिजे आणि सरसकट तीन लाख रुपये कर्ज शेतकऱ्यांचं माफ झालं पाहिजे हा बिलकुल आहे कारण की एसआयटी याला लागलीच पाहिजे एसआयटी ने होणार नाही याच्यावर खऱ्या अर्थान सीबीआयची चौकशी झाली पाहिजे आणि सिटिंग हायकोर्टाचे जज यांच्या खाली ती एक त्याच्यावरती चौकशी झाली पाहिजे तरच खऱ्या सगळ्या गोष्टी पुढे येतील नाहीतर हे पुढे येणारच ना सिटिंग हायकोर्टाचे जज आता पुन्हा आलेले आहेत असे बोर्ड लागले आहेत नागपूर शहरामध्ये त्याच्यामुळे पुन्हा येऊन विदर्भाला किती न्याय देतात याचा आता तर त्याची सुरुवात आहे त्याच्यामुळे पण जी काही परिस्थिती आज आहे महाराष्ट्रातले विशेष करून विदर्भातले उद्योग गेले गुजरात मध्ये हे तर नाकारता येत नाही विदर्भातलं पाणी पळवून देण्याचंही काम आता सुरू झालेलं आहे त्यामुळे विदर्भाला काय न्याय देतात काय भूमिका ते मांडतात विधानसभेमध्ये त्याच्यावर आमचं लक्ष आहे आणि विदर्भाच्या प्रश्नावर विशेष करून हे विदर्भासाठी अधिवेशन आहे म्हणून विदर्भाच्या प्रश्नावर विरोधी पक्ष म्हणून आम्ही सरकारला धारेवर पकडू आणि सगळ्या प्रश्नाचं उत्तर सरकारने इथून द्यावं आणि सरकार मी उत्तर न देता सरकारने पळून जाऊ नये एवढीच आमची त्यांना विनंती राहणार आम्हाला यांच्या मंत्रिमंडळाचं काही सह नाही जे लोक बावीस दिवसाच्या नंतर मंत्रिमंडळ करतात आहे खाते वाटत नाही राज्यात सगळं वाऱ्यावर जनता राहिलेली आहे महाराष्ट्रातली कायदा सुविस्था बिघडलेली आहे ड्रग माफियांच साम्राज्य महाराष्ट्रामध्ये चाललेलं आहे तर या सरकारमध्ये कोण मंत्री बनतं काय नाही बनत कोणाला करतात का नाही करत आम्हाला काय तुम्हाला कधी सांगतो बनावट औषधी साठी ज्या औषधी मिळतात त्या त्याला आपल्या राज्याच्या अधिकाऱ्यांनी पकडलं होतं की ज्या कंपन्या त्यांनी ब्लॅक लिस्टेड केल्या आणि ब्लॅक लिस्टेड केलेल्या कंपन्या त्या गुजरातच्या होत्या त्यावेळेचे मंत्री जे कोणी अन्न प्रशासनचे मंत्री होते त्यांनी त्या सगळ्या कंपन्याला मान्यता दिली आणि आज महाराष्ट्रामध्ये मा बनावट औषधीचा सर्रास त्याचा उपयोग करणं चालू आहे मनुष्याच्या जीवनाशी खेळतात महाराष्ट्राच्या जनतेची जीवनाशी जीवाशी खेळतात ती लोक त्याच्यामुळे त्यांच्या मंत्रिमंडळात कोण येत नाही त्याच्याबद्दलच आम्हाला काय करू शकत हे काही नवीन नाहीये आमच्याही काळात झालेलं आहे त्याच्यामुळे हे नवीन नाही आहे कोणाला निराधारांना पैसे मिळाले नाही त्याच्यामुळे सांगितलं आता विरोधी पक्ष नेत्यांनी आणि आंडे साहेबांनी की राज्याची तिजोरी खडखळाट आहे आणि त्याची फसवणूक करणारे हे सरकार आहे त्याच्यामुळे पुढे आता जो जो खेळ होणार आहे तो आपल्याला कळेल गरजा हिंदुस्तान चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉनवर प्रेस करा